नमस्कार. समाजशास्त्रामध्ये ना नेहमीच एक प्रकारचा तणाव असतो. एका बाजूला समाजाचा अभ्यास अगदी विज्ञानासारखा वस्तुनिष्ठपणे करायचा असतो, तर दुसऱ्या बाजूला हेही मान्य करावं लागतं की आपण माणसांचा अभ्यास करतोय आणि जिथे माणूस आला तिथे त्याच्या भावना आणि त्याचे पूर्वग्रह हे आलेच. चला, आज आपण ह्याच प्रश्नाच्या अगदी मुळापर्यंत जाऊया.
हाच तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्या समाजात भावना, विश्वास आणि वेगवेगळे पूर्वग्रह भरलेले आहेत, त्याचा अभ्यास आपण पूर्णपणे वस्तुनिष्ठ राहून, म्हणजे शंभर टक्के ऑब्जेक्टिव्ह राहून करू शकतो का? तर मग चला, या प्रश्नाचा जरा खोलात जाऊन विचार करूया. समाजशास्त्राच्या सुरुवातीच्या काळात अनेक विचारवंतांचं एकच ध्येय होतं. त्यांना या शास्त्राला भौतिकशास्त्र किंवा रसायनशास्त्रासारखं एक कठोर विज्ञान बनवायचं होतं आणि त्यासाठी त्यांना एका भक्कम पायाची गरज होती आणि तो पाया होता तथ्य. अच्छा, मग हे तथ्य म्हणजे नेमकं काय असतं? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तथ्य म्हणजे अशी गोष्ट जी कोणीही कधीही तपासू शकतं आणि तिचं स्वरूप बदलत नाही. Durkheimसारख्या विचारवंतांना याच वस्तुनिष्ठ तथ्यांच्या पायावर समाजशास्त्राची एक मोठी इमारत उभी करायची होती. आणि याच दृष्टिकोनाला म्हणतात पॉझिटिव्हिझम किंवा प्रत्यक्षवाद. याचा उद्देश होता समाजाला एका नैसर्गिक विज्ञानाच्या लेवलवर आणायचं, जिथे प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करून त्याचे नियम बनवता येतात. पण खरंच माणूस आणि समाज इतके सोपे आहेत का? आणि इथेच इथेच या गोष्टीत एक ट्विस्ट येतो, कारण जो कोणी संशोधन करतोय तो संशोधक स्वतः एक माणूस आहे आणि त्याच्यासोबत येतात त्याची स्वतःची मूल्य, त्याचे विश्वास. तर इथे आपल्याला तथ्य आणि मूल्य यातला फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, तथ्य आपल्याला सांगतं की काय आहे, पण मूल्य आपल्याला सांगतं की काय असायला हवं. मूल्य म्हणजे व्हॅल्यूज, या आपल्या विश्वासाचा भाग असतात, आपल्या आवडीनिवडीचा भाग असतात, त्या व्यक्तिनिष्ठ असतात आणि हो, त्या काळानुसार बदलूही शकतात. बरं, मग ही मूल्य येतात कुठून? ती काही अचानक हवेतून नाही तयार होत. ती आपल्या अनुभवांचा, आपल्या समाजाचा, आपल्या संस्कृतीचा एक परिणाम असतात. म्हणजे बघा, आपली वैयक्तिक मूल्य, आपल्या कुटुंबाची, समुदायाची मूल्य आणि मग त्याहून मोठ्या समाजाची मूल्य, ही सगळी एकमेकात अशी काही गुंतलेली असतात. तर मग मुद्दा असा आहे की ही जी मूल्य आहेत ना, त्यांना संशोधनापासून पूर्णपणे बाजूला ठेवणं हे जवळजवळ अशक्यच आहे. चला बघूया हे कसं घडतं. साधारणपणे कुठल्याही संशोधनामध्ये या चार मुख्य पायऱ्या असतात. आता आपण एक एक करून बघूया की संशोधकाची ही जी मूल्य आहेत किंवा त्याचे जे पूर्वग्रह आहेत ते प्रत्येक पायरीवर कसा परिणाम करू शकतात.
अगदी पहिल्या पायरीपासूनच, म्हणजे विषय निवडतानाच मूल्यांचा प्रभाव सुरू होतो. मर्टन यांनी बरोबर दाखवून दिले की एखादा संशोधक कोणता विषय निवडतो हे त्याच्या आवडीनिवडीवर आणि त्याच्या विचारसरणीवर अवलंबून असतं. म्हणजे काय, तर संशोधनाचा पायाच मुळात मूल्यमुक्त नसतो. हे उदाहरण तर खूपच इंटरेस्टिंग आहे. विलियम व्हाईट नावाचे एक संशोधक तुरुंगातल्या गुन्हेगारांचा अभ्यास करायला गेले. सुरुवातीला ते एकदम तटस्थ होते, एक निरीक्षक म्हणून. पण जसजसा त्यांचा त्या लोकांसोबत वेळ जाऊ लागला, तसतशी त्यांची मतं, त्यांची मूल्य बदलू लागली आणि ते जवळजवळ त्यांच्यापैकीच एक बनले. यावरून अगदी स्पष्ट दिसतंय की माहिती गोळा करताना सुद्धा संशोधकाची मूल्य कशी बदलू शकतात. आणि आता बघूया की निष्कर्षांचा अर्थ लावताना पूर्वग्रह कसा काम करतो. यासाठी रेडफिल्ड आणि लुईस यांचं उदाहरण ते एकदम क्लासिक आहे. रॉबर्ट रेडफिल्ड जे फंक्शनलिस्ट होते, म्हणजे जे समाजाकडे एक सुव्यवस्थित प्रणाली म्हणून बघायचे, त्यांना त्या गावात सगळं कसं छान, सुसंवादी आणि सहकार्याने चाललेलं दिसलं. याच्या अगदी उलट ऑस्कर लुईस जे मार्क्सवादी दृष्टिकोन ठेवून होते, म्हणजे ज्यांचं लक्ष समाजातील संघर्ष आणि विषमतेवर होतं, त्यांना त्याच गावात भांडणं, संघर्ष आणि शोषण दिसलं. आता विचार करा, गाव एकच पण दृष्टिकोन दोन वेगळे आणि त्यामुळे निष्कर्षही पूर्णपणे वेगळे. यापेक्षा चांगलं उदाहरण काय असणार की संशोधकाची विचारसरणी त्याच्या निष्कर्षांना कसा आकार देते?
मग साहजिकच प्रश्न पडतो की ही जी मूल्य तटस्थता आहे, हे ध्येय खरंच साध्य होऊ शकतं का, की हा फक्त एक भ्रम आहे?
यावर Gunnar Myrdal यांचे एक वाक्य अगदी चपखल बसतं. ते म्हणतात, संपूर्ण वस्तुनिष्ठता हा एक भ्रम आहे. म्हणजे काय, तर सामाजिक विज्ञानात तुम्ही शंभर टक्के निष्पक्षपाती किंवा वस्तुनिष्ठ राहून निरीक्षण करूच शकत नाही. हे शक्यच नाही.
आणि मिर्दाल तर याच्याही पुढे जाऊन एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगतात. ते म्हणतात की ही मूल्य काही अडचण किंवा समस्या नाहीत, उलट ती एक गरज आहे. त्यांच्या मते समाजात इतकी माहिती, इतका डेटा विखुरलेला असतो की त्याला अर्थ देण्यासाठी तुम्हाला एक दृष्टिकोन, एक चौकट लागतेच. या मूल्यांशिवाय तुम्हाला फक्त गोंधळ दिसेल, काहीच सुसंगत दिसणार नाही.
एक युक्तिवाद असाही केला जातो की कदाचित ही वस्तुनिष्ठता आपल्याला नकोच आहे. विचार करा, जर समाजशास्त्रज्ञ मानवी स्वातंत्र्य किंवा समानता यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर काही भूमिकाच घेणार नसतील, तर ते फक्त एका प्रेक्षकासारखे होतील, जे समाजातील समस्या फक्त बघत राहतील, पण त्या सोडवण्यासाठी काहीच मदत करणार नाहीत.
तर मग ह्यावर उपाय काय? जर पूर्ण वस्तुनिष्ठता शक्यच नाही, तर मग समाजशास्त्रज्ञ करतात तरी काय? चला, आता वस्तुनिष्ठतेकडे बघण्याचा एक अधिक प्रॅक्टिकल, एक अधिक प्रगल्भ मार्ग समजून घेऊया.
आजचा आधुनिक दृष्टिकोन काय सांगतो? तो म्हणतो की मूल्य किंवा पूर्वग्रह काढून टाकण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते शक्य नाही. त्याऐवजी ते अस्तित्वात आहेत हे मान्य करा आणि मग त्यांना जाणीवपूर्वक आणि पारदर्शकपणे मॅनेज करा.
तर हे पूर्वग्रह मॅनेज करण्यासाठी समाजशास्त्रज्ञ अनेक पद्धती वापरतात, जसं की ट्रँग्युलेशन, म्हणजे एकाच विषयावर वेगवेगळ्या मेथड्स वापरून माहिती गोळा करायची आणि ती एकमेकांशी तपासून बघायची, किंवा पिअर रिव्ह्यू, म्हणजे आपलं संशोधन इतर तज्ज्ञांना तपासायला द्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अनेक संशोधक आता सुरुवातीलाच स्पष्टपणे सांगतात की त्यांचा स्वतःचा दृष्टिकोन काय आहे, त्यांच्या मर्यादा काय आहेत. यामुळे होतं काय की वाचणाऱ्याला किंवा ऐकणाऱ्याला पूर्ण चित्र स्पष्ट मिळतं. आणि जाता जाता हा एक विचार करायला लावणारा प्रश्न. जर आपण म्हणतो की मूल्य तटस्थ असणं चांगलं आहे, तर आपण चांगलं हे एक मूल्यच त्या कल्पनेला जोडत नाही का? हाच तो विरोधाभास आहे, एक चक्रव्यूह आहे, जो समाजशास्त्राला इतकं इंटरेस्टिंग आणि तितकंच आव्हानात्मक बनवतो.